धुळे तालुका पोलिसांचा जलपरी चोरांना दणका, रात्रीच्या अंधारात शेतातून मोटारी लंपास करणारी टोळी जेरबंद. रात्रीच्या अंधारात नदीकाठच्या शेतातून पाण्याच्या मोटारी जलपऱ्या चोरून शेतकऱ्यांची झोप उडवणाऱ्या टोळीतील एकाला धुळे तालुका पोलिसांनी गजाआड केले आहे. या धडक कारवाईत एका आरोपीला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून तब्बल पस्तीस हजार रुपयांच्या चोरीच्या मोटारी जप्त करण्यात आल्या आहेत. कुसुंबा शिवारातील पांझरा नदीकाठी शेतात सिंचनासाठी ठेवलेल्या पाण्याच्या मोटारी एकामागून एक चोरीला जाण्याच्या घटनांनी शेतकरी अक्षरशः हैराण झाले होते. निंबा भगवान मालचे या शेतकऱ्याने त्यांची आणि अन्य एका शेतकऱ्याची मिळून एकूण वीस हजार रुपये किमतीच्या मोटारी चोरीला गेल्याची तक्रार धुळे तालुका पोलीस ठाण्यात दाखल केली होती. यानंतर पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपासाला सुरुवात केली. प्रकरणाचे गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी तपासाची सूत्रे वेगाने फिरवली. त्यांनी कुसुंबा बीटचे अंमलदार पोलीस हवालदार पंकज पाटील आणि त्यांच्या पथकाला तपासाचे आदेश दिले. पोलिसांनी पारंपरिक खबऱ्यांचे जाळे आणि तांत्रिक विश्लेषणाचा वापर करत आरोपीचा माग काढला. या कौशल्यापूर्ण तपासात पोलिसांनी रोशन उर्फ बबल्या भुरेश मोरे वय एकोणीस याला आनंदखेडे येथून अटक केली. पोलिसी खाक्या दाखवताच बबल्या मोरे पोपटासारखा बोलू लागला. त्याने आपला साथीदार आनंद मालचे याच्या मदतीने हा गुन्हा केल्याची कबुली दिली. इतकेच नाही, तर त्याने चोरलेल्या तीन पाण्याच्या मोटारी काढून दिल्या, ज्यांची एकूण किंमत पस्तीस हजार रुपये आहे. बबल्या सध्या पोलीस कोठडीत असून त्याचा फरार साथीदार आनंद मालचे याचा पोलीस कसून शोध घेत असून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कारवाईमुळे परिसरातील शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. माननीय वरिष्ठांच्या आदेशाने दिनांक एकोणावीस म्हणजे आज पहाटेपासून एक मोहीम उघडण्यात आली पूर्ण धुळे जिल्ह्यामध्येच. त्याच्यामध्ये धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कारवाई करताना आम्ही आतापर्यंत शेतकऱ्यांच्या चोरीला गेलेल्या तीन पाण्याच्या मोटार म्हणजे हस्तगत केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये दोन आरोपी निष्पन्न झालेले आहेत. या दोन आरोपींपैकी एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि या गुन्ह्याचा तपास चालू आहे आणि तरी याच्यामध्ये गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. जवळपास पस्तीस हजार रुपयाच्या तीन पाण्याचे मोटार कुसुंबा गावठी रोडवरून नदी किनाऱ्यावरून गेलेले ह्या डिटेक्ट करण्यात आलेल्या आहेत आणि या मोहिमेचं हे चांगलं यश म्हणता येईल. त्याचप्रमाणे एन डी पी एस कायद्याच्या अंतर्गत गांजा पिणाऱ्यांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यातले दोन बाहेर राज्यातले आरोपी आम्हाला मिळून आलेले आहेत आणि त्यांच्यावर एन डी पी एस कायदा कलम सत्तावीस आणि कलम आठ प्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे आणि गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. याचाही अधिक तपास चालू आहे. तसेच हद्दीमध्ये पूर्ण सर्वीकडे या कायद्या या मोहिमेअंतर्गत कारवाई चालू आहे. अधिक डिटेल माहिती आम्ही नंतर कळ कळवणार आहेत आणि एस पी सरांच्या सूचनांप्रमाणे या कारवाई चालू आहेत आणि सविस्तर याच्यामधली प्रेस नोट पुढे देण्यात येत आहे.